यावर्षी चैत्र नवरात्र ही रविवार तीस मार्चपासून सुरू झालेली आहे आणि ती सहा एप्रिलपर्यंत असणार आहे. चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण कलश स्थापित करत असतो आणि शैलपुत्री देवीची पूजा करत असतो. चैत्र नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची उपासना आराधना करत असतो. शाकंभरी आणि शारदीय नवरात्रीप्रमाणे चैत्र नवरात्रीला विशेष महत्त्व देण्यात येतं. चैत्र नवरात्रीमध्ये आपण आध्यात्मिकरित्या देवीची उपासना करत असतो. वर्षामध्ये एकूण चार नवरात्री असतात. दोन प्रत्यक्ष नवरात्र आणि दोन अप्रत्यक्ष नवरात्र म्हणजेच गुप्त नवरात्र असतात. आपण प्रत्यक्ष नवरात्रीमध्ये देवीची प्रत्यक्ष स्वरूपात पूजा करत असतो, म्हणजेच शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रीमध्ये आपण कुलदेवीच्या प्रत्यक्ष रूपाची पूजा करतो. तेच ज्यावेळेस गुप्त नवरात्री असतात त्यावेळेस तिच्या आपण गुप्त स्वरूपांची पूजा करत असतो. कुलदेवीची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे आणि तिचा कुलाचार करणं देखील आपलं प्रथम कर्तव्य आहे, कारण कुलदेवी हे आपल्या भक्ताचं रक्षण करत असते. ज्याप्रमाणे एखादी आई ही आपल्या लेकराचं रक्षण करते, त्याच पद्धतीने कुलदेवी ही आपल्या लेकरांचं रक्षण करत असते. तर त्यासाठीच कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरामध्ये चैत्र नवरात्रीमध्ये काही सेवा ह्या झाल्याच पाहिजे आणि त्याच्याबरोबर काही उपाय हे सुद्धा आपण केलेच पाहिजे. या उपायांनी आणि सेवेने काय होईल तर आपल्यावरती अखंड आपल्या आई भगवतीची कृपा होईल. त्याचबरोबर जे काही दुःख, संकटे, अडचणी तुम्हाला येत आहे तर त्या सर्वमधनं तुमची सुटका होईल. तर चैत्र नवरात्र संपण्यापूर्वी आपल्याला हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्हाला घरात या ठिकाणी एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि यामुळे काय होईल की घरात इतका पैसा येईल की आपल्याला सांभाळता येणार नाही, दारिद्र्य संपेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपल्या मुलाबाळांवरती, आपल्या कुटुंबावरती, आपल्या पतीवरती आपल्या कुलदेवीची भरभरून कृपा होईल. चैत्र नवरात्र ही सहा एप्रिलपर्यंत असणार आहे. तर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो कोणत्याही दिवशी करू शकता. अगदी उद्या मंगळवार आहे तर उद्या जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, बुधवारी करू शकता, गुरुवारी करू शकता. अगदी सहा एप्रिलपर्यंत कोणत्याही वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त हा उपाय करत असताना आपल्या मनामध्ये भक्ती, श्रद्धा आणि विश्वास आपल्याला ठेवूनच हा उपाय करायचा आहे. बघा, कुलदेवी ही आपल्या भक्तांना फक्त तिच्या भक्तीची भुकेली असते, त्यामुळे तिची सेवा ही आवर्जून करावी. या चैत्र नवरात्रीमध्ये जर तुम्हाला शक्य झालं तर तिच्या मूळस्थानी जाऊन तिची ओटी भरावी, पण नाही शक्य होत आपल्याला तर आपल्याच घरामध्ये आपल्या कुलदेवीचा फोटो असतो, मूर्ती असते, टाक असतो त्यासमोर तिचं आपण ओटीभरण केलं पाहिजे. हा तिचा सर्वात मोठा कुळाचार मानला जातो. त्यामध्ये तुम्ही एक साडी ठेवू शकता, एक नारळ ठेवायचा आहे, बांगड्या ठेवायच्या आहेत, गजरा ठेवायचा आहे, थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, थोडेशा दक्षिणा ठेवायच्या आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला कुलदेवीची ओटी भरायची आहे. त्याचबरोबर घरामध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचं एकदा तरी या सहा एप्रिलपर्यंत पठण झालं पाहिजे. सिद्धकुंजिका स्तोत्रम, दुर्गा स्तोत्रम, त्याचबरोबर अर्गला स्तोत्रम, रात्री सुक्तम या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. रोज तुम्ही घरांमध्ये जर आपल्या अंबाबाईची, आपल्या भगवतीची उपासना केली तर घरामध्ये कधीच कोणत्याच गोष्टींची कमतरता आपल्याला राहत नाही. नवरात्र हा खूप खूप महत्त्वाचे दिवस असतात. यामध्ये जर तुम्ही आपल्या कुलदेवीची उपासना केली तर जीवनामध्ये येणारे जे काही संकट आहे, तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, सतत कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, घराची, पतीची, मुलांची प्रगती थांबून गेलेली असेल आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत नसतील तर त्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होत असते. आणि त्याचबरोबर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो देखील केला पाहिजे. तर आता हा उपाय कसा करायचा आहे त्याची आपण माहिती घेऊया. कमेंटमध्ये जय तुळजाभवानी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून देवीची तुमच्यावरती कृपा होईल. या उपायासाठी आपल्याला नाणं घ्यायचं आहे. आपण नेहमी माता लक्ष्मीचा फोटो बघतो, मूर्ती बघतो, त्यामध्ये नेहमी आपल्याला नाणी खाली पडताना दिसत असतात. कारण का? कारण नाणी, सोने, चांदी हे देवीला अतिशय प्रिय असतं आणि या नाण्यांमध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करत असतात. त्यामुळे तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. कोणतंही घेतलं तुम्ही तरीही चालेल. तुम्ही दोन रुपयाचं घ्या, पाच रुपयाचं घ्या, फक्त नाणं आपल्याला घ्यायचं आहे. एक सफेद कलरची मिठाई घ्यायची आहे. त्याचबरोबर थोडंसं तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, हळदी कुंकू अक्षदा फुलं घ्यायची आहे. मिठाई ही सफेद कलरचीच असावी याची काळजी घ्यायची आहे. पेढा, बर्फी, साखर वगैरे तुम्ही घेऊ शकता आणि एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे रुईचं झाड असेल, पण इथं रुई कोणती पाहिजे आपल्याला, तर पांढरी रुई आपल्याला पाहिजे. पांढरी रुईला आपण देवरुई म्हणत असतो. त्यामध्ये चौसष्ट योगिन्या देखील निवास करत असतात. पांढऱ्या रुईच्या झाडामध्ये जे मूळ असतं तिथे गणेश असतो, त्यानंतर त्यामध्ये ब्रह्मा विष्णू निवास करत असतात आणि चौसष्ट योगिन्यांसोबतच तेहतीस कोटी देवी देवतासुद्धा त्या झाडामध्ये निवास करत असतात. इतकं महत्त्व ह्या पांढऱ्या रुईला आहे. त्यामुळे त्याच रुईचं आपल्याला पूजन करायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि जो एक रुपया आपण आणलेला आहे तर तो तिथे तुम्हाला एक छोटा छोटासा खड्डा करायचा आहे आणि त्यामध्ये पुरायचा आहे. त्यावरती जो प्रसाद आपण आणलेला आहे नैवेद्य तर तो ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरी यायचं आहे. तिथे तुम्हाला देवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील ज्या काही पैशांच्या अडचणी असेल तर त्या दूर करा. आता हा जो आपण एक रुपया तिथे ठेवलेला आहे त्या झाडामध्ये जी सत्तावीसव्या नंबरची योगिनी आहे जिला आपण विकतमाना या नावाने ओळखत असतो तर त्या योगिनीचा निवास असतो. विक्तमना ही आपल्याला पैसा देण्याचं, धन संपत्ती देण्याचं काम करत असते. त्यामुळे आपल्याला घरी येऊन जमेल तितक्या वेळेस तुम्हाला विक्तमना विक्तामना या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला देवीला प्रार्थना देखील करायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये पैसा येईल, तो स्थिर देखील राहील, अप्राप्त लक्ष्मी तुम्हाला प्राप्त होईल आणि त्याचबरोबर घरामध्ये असणारे सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी ह्या देखील दूर होतील. तर असा हा प्रभावी उपाय नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो होईल. हा उपाय तुम्ही मंगळवारी केला, शुक्रवारी केला तरीही चालेल किंवा इतर कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता, काहीच अडचण नाही आहे. फक्त भक्ती, विश्वास आणि श्रद्धा ठेवून एखादा उपाय आपल्याला करायचा असतो त्यावेळेसच त्याचे आपल्याला फायदे होत असतात. त्याचबरोबर एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर तो आपण नेहमी गुप्त ठेवायचा असतो, तो इतरांना कधीच आपल्याला सांगायचा नसतो. ज्यावेळेस आपल्याला त्याचे फायदे होतील त्यावेळेसच तो आपण इतरांना सांगू शकतो. उपाय केल्यानंतर मला त्याचा फायदा कधी होईल कधी होईल हे कधीच आपल्या मनामध्ये आणायचं नाही, किंतु परंतु जर आणलं तर त्याचे कधीच फायदा होणार नाही. त्यामुळे उपाय केल्यानंतर ते विसरून जायचे असतात, त्याचे फायदेही नक्कीच आपल्याला आपल्या अडचणीच्या काळांमध्ये होत असतात. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.